आज आपण अंशकालीन निदेशकासाठी काही आनंदाची बातमी आलेली आहे, ती आनंदाची बातमी कोणती या ठिकाणी आपण पाहूया. अंशकालीन निदेशक म्हणजेच जे कला, कार्यानुभव आणि शारीरिक शिक्षण वर्ग सहावी ते आठवीसाठी शंभर पट असलेल्या विद्यार्थ्यांसाठी अंशकालीन निदेशक शाळेमध्ये आलेले आहेत. अंशकालीन निदेशकांच्या नियुक्तीचे सुधारित धोरण मंत्रिमंडळाची मंजुरी, एवढे मिळणार मानधन. त्यांच्या मानधनामध्ये वाढ झालेली आहे. त्यांचे अगोदरचे मानधन सात हजार होते, त्या सात हजार मानधनामध्ये वाढ झालेली आहे. ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांमधील उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग निर्माण करण्यास आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. आज आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत आज म्हणजे सत्तावीस मे दोन हजार पंचवीस ला यांची मंत्रिमंडळाची बैठक झाली होती, त्यामध्ये तो निर्णय घेण्यात आलेला आहे. बैठकीचे बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशाच्या अनुषंगाने अंशकालीन निर्देशकांची नियुक्ती, मानधन, शैक्षणिक पात्रता आणि कायम संवर्ग निर्मिती, बघा त्यांना कायम संवर्ग निर्मिती याबाबत आयुक्त म्हणजे शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. त्या समितीच्या अहवालास शासनाने मान्यता दिलेली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे जिल्हा परिषद शाळांमध्ये, उच्च प्राथमिक शाळांमध्ये अंशकालीन निदेशकाच्या नियुक्तीसाठी कायम संवर्ग निर्माण करण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आली. यानुसार शंभर पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या शाळेमध्ये कला, क्रीडा व कार्यानुभव म्हणजे वर्ग सहावी, सातवी, आठवी हे तिन्ही मिळून जर शंभरच्या वर पट होत असेल, शंभर होत असेल तर त्या ठिकाणी विषयासाठी प्रत्येक एक याप्रमाणे एकूण तीन अंशकालीन निदेशकांचा कायम संवर्ग निर्माण केला जाईल. कायम करणारे म्हणजे त्यांना मदत जसे काढले होते तसे त्यांना काढून टाकणार नाही. फक्त त्यांना दोन किंवा एक महिन्यात जो नेहमीप्रमाणे जो गॅप दिलेला असतो तो गॅप ते नेहमीप्रमाणे देतील, मात्र त्यांना काढून टाकण्यात येणार नाही. अंशकालीन निदेशकांच्या मानधनाबाबत समग्र शिक्षा योजनेअंतर्गत तरतूद आहे. ही योजना एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू राहणार आहे. त्यामुळे अंशकालीन निदेशकांच्या मानधनापोटी येणाऱ्या पुढील दहा महिन्यांसाठीच्या पंच्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयांच्या खर्चासही खर्चासही मान्यता देण्यात आली. अंशकालीन निदेशकांना अठ्ठेचाळीस तासांच्या अध्यापनाकरता बारा हजार रुपये मानधन देण्यात येईल. बघा, आता त्यांना महिन्याचं मानधन भेटणार आहे बारा हजार रुपये मानधन. अगोदर सात हजार होतं, आता बारा हजार रुपये मानधन भेटणार आहे अठ्ठेचाळीस तासिकांच्या अध्यापनाकरता. त्यांनी अठ्ठेचाळीस तासिकापेक्षा अधिक काम केल्यास, बघा त्यांनी अठ्ठेचाळीस तासिकापेक्षा जर अधिक काम केल्यास तर दोनशे रुपये प्रति तासिका, दोनशे रुपये प्रति तासिकाप्रमाणे अठरा हजार रुपयांच्या मर्यादित मानधन मानधन देण्यात मान्यता देण्यात आली. बघा, तर त्यांनी जे अठ्ठेचाळीस तासापेक्षा जास्त काम केलं प्रति तासिका दोनशे रुपये प्रमाणे अठरा हजारापर्यंत त्यांना पगार त्यांना मानधन भेटू शकते.
अंशकालीन निदेशकाव्यतिरिक्त अन्य तज्ज्ञांची सेवा दोनशे रुपये प्रति तासिका घेण्यास या दराने घेता येणार आहे. निर्णयाची पार्श्वभूमी काय होती ती या ठिकाणी आपण पाहूया. मुंबई उच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार अंशकालीन निर्देशकांच्या नियुक्ती, मानधन, शैक्षणिक पात्रता आणि कायम संवर्ग निर्मितीबद्दल अभ्यास करण्यासाठी शिक्षण आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने दिलेल्या अहवालास शासनाने मान्यता दिली असून त्यानुसार सत्तावीस मे रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. बघा, मी तुम्हाला बोलल्याप्रमाणे सत्तावीस मे रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. काय आहे नवीन धोरण? या ठिकाणी नवीन धोरण काय आहे ते पाहूया. कायम संवर्ग. शंभर पेक्षा जास्त पटसंख्या असलेल्या उच्च प्राथमिक शाळांमध्ये कला, क्रीडा आणि कार्यानुभव या प्रत्येक विषयासाठी एक अंशकालीन निदेशक असे एकूण तीन अंशकालीन निर्देशकांचा कायम संवर्ग तयार केला जाईल. मानधन आणि कालावधी. अंशकालीन निर्देशकांना अठ्ठेचाळीस तासिकाच्या अध्यापनासाठी बारा हजार रुपये मानधन मिळेल. जर त्यांनी अठ्ठेचाळीस तासिकापेक्षा जास्त काम केले तर त्यांना प्रति तासिका दोनशे रुपये याप्रमाणे अठरा हजार रुपयाच्या मर्यादेत मानधन दिले जाईल. खर्चाला मंजुरी कशी भेटणार आहे बघा. समग्र शिक्षा योजना एकतीस मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत सुरू राहणार असल्याने पुढील दहा महिन्यांसाठी अंशकालीन निर्देशकांच्या मानधनापोटी येणाऱ्या पंच्याऐंशी कोटी ऐंशी लाख रुपयांच्या खर्चालाही मंत्रिमंडळाने मान्यता दिली आहे. इतर तज्ज्ञांची सेवा. अंशकालीन निदेशकाव्यतिरिक्त इतर तज्ज्ञांची सेवा प्रति तासिका दोनशे रुपये या दराने घेता येणार आहे. या निर्णयामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांमधील शाळांमधील विद्यार्थ्यांना कला, क्रीडा आणि कार्यानुभव यासारख्या विषयाचे शिक्षण अधिक चांगल्या प्रकारे आणि नियमित मिळेल अशी अपेक्षा आहे. हा जो निर्णय झालेला आहे हा मंत्रिमंडळ बैठकीचा निर्णय आहे निर्णय आहे. लगेच याचा शासन निर्णय देखील निघू शकतो, परंतु मी तुम्हाला याची लेटेस्ट न्यूज तुम्हाला मी सांगत आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.